प्रत्येक गोष्टीत परफेक्ट होण्याचा हट्ट करावा का आपण? मला नक्की कमेंट करून सांगा. तर ॲक्च्युली मी असं काम म्हणते तर बोलूच आपण पुढे. चला तर welcome back to our channel. कसे आहात सगळे? मस्तच ना? चला आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आता हे दोन जिन्नस बघून तुम्हाला माहिती झालंच असेल की आपण काय बनवतोय. आणि आजचा टोटली आपला ब्लॉग असेल Food Blog, कारण आज आपण बनवायचा आहे साबुदाण्याचे मस्त खमंग स्वादिष्ट कुरकुरीत असा वडा. वडेच बनवायचे आहेत. सो त्याच्यासाठी आपल्याला काय लागेल तर बघूच नक्की. चला तर मी इथं बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि नंतर <clears throat> शाबू भिजत घातलेले होते. आता ना आपण छोटे मोठे ना की ह्याचे टिप्ससुद्धा बघू आणि काही ट्रिक्सही बघू, कारण आपल्याला sabudana vada एकदम छान बनवायचे आहेत तर आपल्याला तेवढं करावंच लागेल. आता पहिली अशी आहे की जेव्हा आपण साबुदाणा भिजत घातलेला असतो किंवा भिजल्यानंतर तुम्ही करा की त्यामध्ये पाणी अजिबात असता कामा नये, कारण पाणी जर असेल तर वडे आपले कुरकुरीत होणार नाही आहेत किंवा फुटण्याची शक्यता असते. त्यामुळं पाणी सगळं निघता येईल किंवा छान असं साबुदाणा आपला भिजला गेला पाहिजे, एवढंच फक्त लक्ष ठेवायचं आहे. आणि नंतर ना तुम्ही हा बटाटा किसून घ्या किंवा स्मॅश करा, काही करा, नो प्रॉब्लेम. आणि नंतर ना आपल्याला की एका मिक्सरच्या बाउलमध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ना की थोडे थोडे साबुदाणा थोडंसं एक म्हणतात ना पाच सेकंदासाठी फक्त फिरवून घ्यायचे आहेत, जास्त नाही आहे. खूप बारीक पेस्ट वगैरे अशी काहीही करायचं नाही आहे, फक्त एक दोन अशा एक पाच सेकंदापर्यंत फिरवा तुम्ही आणि मग काढा. म्हणजे कसं होतं की त्याचं बाइंडिंगही आपल्याला खरंच खूप छान होऊन जातं आणि नंतरनं वगैरे पण जास्त असं फुटणारसुद्धा नाही आहे तेलामध्ये. आणि बाकीचं काही जिन्नस लागतं तेही आपण बघूच. ॲक्च्युली ना की किचनमध्ये मी व्हिडिओ करायला लागले ना तर मला आठवते की आपल्याला किचन टूर करायचा आहे, तर नक्की करू आपण, कारण खूप जणांचे असे पर्सनली मला मेसेज आलेले होते की खरंच सोनाली किचन टूर कर करायचं आहे आणि नक्कीच आपण करू पण ते पण. आणि कोण कोणाला इच्छा आहे की किचन टूरचं तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की बनवीन इथे आणि बनवणार पण आहेच, पण तरीही कमेंट करा. म्हणजे जास्त अशी आतुरता असेल ना तर आपल्याला लगेच पटकन असं लगेच करावं असं वाटतं. चला तर मग आता ॲक्च्युली मी हे बारीक करून घेतलेलं आहे. नंतर ना ह्यामध्ये तुम्ही मिरचीसुद्धा घाला आणि कमी टाईममध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मिरची बारीक चिरून घेतलं तरीही चालतं, बट म्हटलं आता ऑलरेडी मिक्सर आहे आपला, तर ॲक्च्युली मिक्सरचं भांडंसुद्धा आहे, तेही आपल्याला आता धुवायला जाणार होतं. म्हटलं त्यामध्ये आपण थोडंसं मिरचीसुद्धा घालू, मिरची जिरे घालू आणि तेही आपल्याला पेस्ट ह्यामध्ये घालून देऊ. आणि शेंगदाणेही मी बारीक करत आहे. आणि सकाळीपासून ना की आज माहीत नाही काय झालेलं होतं की शेंगदाणे नव्हतंच I think माझ्या नशिबात असं वाटत होतं मला, बट मी मुद्दाम असं म्हटलं की नाही आहे, ज्या गोष्टी आपल्या हातात तर निसटा लागलेत ना तर त्याला आपण पकडायचंच. तर सकाळी एकदा शेंगदाण्याचं मी कूट तयार करून ठेवलेलं असते ना, तर माझ्या हातातून ते निसटलं आणि पडलं. पडल्यानंतर ना परत मी परत मी शेंगदाणे भाजले, परत शेंगदाणे भाजून परत मी मिक्सरला लावले, तर मिक्सरचं भांडं पण पडलं. अरे म्हटलं आज काय होतं आहे खरंच कळत नाही आहे, बहुतेक आज दिवसभरात शेंगदाणे आपल्या नशिबातच नाही आहे. बट मी म्हटलं नाही, आपल्याला असं वाटतंय ना तर आपण परत आपण शेंगदाण्याचं काहीतरी करू. परत मी शेंगदाणे भाजले, परत मिक्सरला लावले तर आता काहीही झाले नाही. सगळं मनाचे खेळ असतात आपले. सो वाटत असतं की असं का होतंय, बट सगळे मनाचे खेळ असतात. चला तर मग आपण आता रेसिपीकडे बघू. आणि नंतर ना हेच गोष्टी मी म्हणते की मला असं वाटत होतं की कुठलीही रेसिपी मी जरी मी पहिल्यांदा कधीच केली नसेल ना, आणि कुठलं तर मी वाचून करत असेल किंवा बघून वगैरे करत असेल किंवा कोणी मला सांगून सांगितलं की सोनाली हे असं असं प्रोसेस आहे, तू अशी अशी रेसिपी कर, त्याचं मेजरमेंट जरी मला नाही सांगितलं ना तरी मला माहिती आहे की ती गोष्ट मला परफेक्ट जमते आणि तशाच पद्धतीनं छान अशी होत असते. मेजरमेंट नाही सांगितलं तरी चालतं, मला फक्त प्रोसेस सांगायची की बाबा हे असे असे असतात, हे असं करायचं, मला परफेक्ट ह्या गोष्टी जमतात. एवढा मला जेवणाच्या बाबतीत कॉन्फिडन्स आहे तसं बघायला गेलं तरी, बट ह्याही गोष्टी परफेक्ट नसतात, हेच मला फक्त म्हणायचं आहे. आणि आपण ना की प्रत्येक गोष्टीत परफेक्ट होण्याचा खरंच हट्ट सोडावा, एवढंच मला वाटतं. चला ही रेसिपी आपल्याला निसटून चालल्या हातातून. पहिल्यांदा बघू. इथे साबुदाणा मी एकदा बारीक पेस्ट करून घेतलेली, खूप बारीक नाही आहे, ओबडधोबड करून घेतलेली होती. त्यामध्ये मी फक्त टाकलेला आहे बटाटा किसून घातलेला आहे, नंतर ना मिरचीची पेस्ट घातलेली आहे, मिरची आणि जिरंच फक्त आहे, बाकी काहीच नाही आहे. आणि एक हिरवी मिरची होती, दोन लाल मिरची होत्या, त्यामुळे ते तुम्हाला लाल कलर दिसत आहे. थोडंसं साखर घाला ह्यामध्ये आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घाला. मस्त असं आपल्याला मळून घ्यायचं आहे, त्याचं छान असा बँडिंग करून घ्यायचं आहे. आणि सायमल्टेनियसली एकाकडे तुम्ही तेलसुद्धा गरम करायला ठेवा, त्यामुळे तुमचा वेळसुद्धा वाचतो आणि मेहनत तर ऑलरेडी वेळ वाचला की ऑलरेडी आपली मेहनत ही वाचतच असते. तर अशा पद्धतीनं मी करते. आणि ह्यामध्ये जर तुम्हाला कुणाला कोथिंबीर हवी असेल तरी तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता. उपवास जर नसेल तर कोथिंबीर घाला, उपवास जर असेल कुणाला कोथिंबीर चालतं नाही चालतं, बट कोथिंबीर घातला तरी एक नंबर टेस्ट येते. आणि जर तुम्हाला उपवासाला बनवायचंच नसेल तर त्यामध्ये तिखटसुद्धा टाकू शकता, चाट मसाला टाकू शकता, एक नंबर लागतं. सो अशा पद्धतीनं छान असं मी मळून घेतलेलं आहे. तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आणि अजून एक टिप सांगते मी, जेव्हा आपण तेल गरम करतो, गरम करायला ठेवत असतो त्यावेळेला थोडंसं मीठ टाका, त्यामुळे तुमचे वडे तेलकट होणार नाही आहेत. तर ॲक्च्युली आपल्याला खायचं तर आहे पण तेलकट पण नको असतं, तो त्यामुळे एक छोट्या मोठ्या टिप्स आहेत. पहिला पॅन गरम करून घ्या आणि थोडंसं गरम झालं की मगच त्यामध्ये तेल टाका. तर अशा पद्धतीनं तर हे आपले वडेचे गोळे तर करून घेतलेले आहेत. आणि नंतर आपण तळू, आपण ते फ्राय झाल्यावरती कसं दिसतं तर हेही मी तुम्हाला सांगेनच. आणि रेसिपी कशी वाटली तर नक्कीही तुम्ही मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून आपल्याला ब्लॉग्सही आपण घेऊन येऊ. आज विचार केला की चला आपल्याला आता हा शूट केलेला आहे, बाकी गोष्टी काहीच आपण व्हिडिओ केलेलं नव्हतं. म्हटलं आज आपलं Food Blog असेल म्हटलं, आणि सगळ्यांना खायलाही आवडतं, खायचं राहायचं मस्त राहायचं, बट जास्त नाही आहे कारण थोडं आपलं तब्येत चांगलं तर आपण चांगलं. सो कधीतरी it's okay, no problem. तर तेल गरम झालेलं आहे, थोडंसं मीठ टाका म्हणजे तुमचे वडे तेलकट होणार नाहीत. आणि मस्त असं फ्राय करून घ्या आणि गडबड करू नका. तेलात सोडल्यावरती थोडीशी मी गडबड करत होती, तर गडबड करायचं नाही आहे.
थोडासा वेळ द्या त्याला, तर तळल्यावरती आपोआप ते एकमेक आपल्या पॅनला सोडून ते सुटलेले असतात, त्यामुळं गडबड करायचं नाही आहे. त्यामुळं ॲक्च्युली ना वडे फुटण्याची पण शक्यता असते, त्यामुळे त्याचा त्याला वेळ द्या, आपोआप तो वर येईल तळल्यावरती. आपण काय म्हणतो करपेल करपेल म्हणून आपण त्याच्या पाठीमागे लागतो, बट असं काही नाही आहे. त्याला त्याचा वेळ दिलं की तो बरोबर तेलामध्ये छान असा मोकळा होतो. चला मग कशी वाटली रेसिपी तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि प्रत्येक गोष्टीत मी परफेक्ट होईन ह्याचा नक्कीच तुम्ही हट्ट सोडा असं मला वाटतं. आपण प्रत्येकजण पाची बोटं आपली काही सेम नसतात, त्याच पद्धतीनं आपण पण प्रत्येक गोष्टीत परफेक्ट आहे असंही म्हणायचं नाही आहे आणि आहे असंही म्हणायचं, म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स नको. Confidence good but over confidence not good. So त्यामुळे असं वाटतं की हो प्रत्येक गोष्टी मला जमतात नाही असं नाही आहे, बट एवढा पण ओव्हर कॉन्फिडन्स नको की मला जमणारच ह्या त्या गोष्टी, एवढंच फक्त सांगायचं आहे. आणि मस्त गरमागरम असे वडे तयार झालेले आहेत, खायला या नक्की. आणि उद्याचा नाही उद्या I think आता माझं संडेचं ब्लॉग येणार नाही आहे, कारण संडे एक दिवस आपण सुट्टी घ्यायचं ठरवलेलं आहे. मध्ये एक दिवस I think gap पडला आपला, बट काहीतरी धावपळीत एडिटिंग वगैरे राहिलेलं असतं, बट तेही आपण कवर करू आणि नक्कीच ब्लॉग घेऊन यायचाही प्रयत्न करू. आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणत्या रिलेटेड ब्लॉग्स बघायला आवडतात, तर हेही सांगा. डेली लाईफचं तर आपण बनवतोच आणि फूडमध्ये थोड्या गोष्टींमध्ये मी टाकतच असते. आता श्रीषाची एक्झामही जवळ आलेली आहे, त्यामुळे तिच्याकडं थोडंसं फोकस आहे. सो थोडंसं व्हिडिओ मी पॉज केलं, पॉज म्हणजे मी घेते बट थोडं थोडंच घेण्याचा मी प्रयत्न करते. सो ती स्कूलला गेली की मग आपण परत येऊच आपण आणि बनवूच आपण. तोपर्यंत काळजी घ्या आणि खायला या पटकन. मस्त असा वडा मला तरी दिसतोय आणि आपण तर खायलाच पाहिजे.
आणि गरमागरम खाण्यात काय खरंच वेगळीच मजा असते. तर चला, तोंड पोळत असेल तरी आपल्याला खायचंच आहे, मस्त असं लागतं आहे आणि बघितल्यावर तरी अजिबात आपल्याला कंट्रोल तर होणारच नाही आहे. सो चला मग, कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. And lots of love from नाईकांची Sonali and please do subscribe. असे छान व्हिडिओ घेऊन येऊ आपण आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या and bye bye, see you and please do comment, subscribe.